छत्रपतीचं नाटक केलेलं आहे छत्रपतीसाठी मनोजरंगे मरायला तयार छत्रपती संभाजीराजांनी या हिंदुत्वासाठी या मराठ्यांसाठी बलिदान दिलेलं आहे त्यांचं नाटक दाखवून जर मला आतमध्ये मरण येणार असलं फडोणीसच्या हातानं तर मी आनंदाने मरण घ्यायला तयार आहे माझ्या छत्रपती शंभूराजांनी हसत मरण पत्कारलेलं आहे हसत पण धर्म बदललेला नाही त्याच खानदानाचे तेच मावळे आम्ही आहेत फडणवीस झाल्या का नाही आता काहीच घंट्यात या कुठ जायला कुठच इतका बुद्धीना बी तेज हे म्हणून जरांगे छत्रपतींचा इतका छेळ केला आणि कुणी केला फडणी साहेब गुवाधडा